नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. कुंभोजमध्ये गणेशमूर्ती कलशाची भव्य मिरवणूक. कुंभोज तालुका हातकणंगले येथे गणेशमूर्ती व कलशाचा भव्य मिरवणुकीला सुरुवात झाली असून हजारो महिला सदर मिरवणुकीत सामील झाल्या आहेत. सदर गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना उद्या सकाळी नऊ वाजता मंदिरात करण्यात येणार असून सदर प्रतिष्ठानासाठी कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील अनेक पुरोहित धार्मिक पद्धतीने सदर मूर्तीची प्रतिष्ठापना करणार आहेत. सदर मूर्तीचे चार वाजता कुंभोज परिसरात आगमन झाले. यावेळी हजारो महिलांनी मूर्तीचे आवर्षण करून मूर्तीचे सन्मानाने स्वागत केले. यावेळी कुंभोज दसरा चौकातून मूर्तीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये कुंभोज परिसरातील हजारोंच्या संख्येने भाविक दाखल झाले होते. यावेळी वारकरी दिंडीने सदर गणरायाचे स्वागत करून गावातील वातावरण भक्तिमय केले होते. सदर मूर्तीचे गावात अनेक ठिकाणी भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी शिरढोणचा वारकरी संप्रदायाने सदर मिरवणुकीला एक धार्मिक स्वरूप प्राप्त झाले होते. अशाच आमच्या रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.